नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. राहुल गांधींचं जो मोठा पराभव, म्हणजे मी Congress चा म्हणत नाही आहे, जाणीवपूर्वक मी शब्द वापरतो आहे, राहुल गांधींच्या नेतृत्वाचा असं म्हणूया, जो पराभव बिहारच्या निवडणुकीत झाला आणि त्याच्यानंतर हा जो सगळा लिब्रांडू मीडिया आहे त्यांच्यामध्ये आतंक का माहोल, डर का माहोल तयार झालेला आहे. आणि त्यांचे जे आता Video येत आहेत, हेच सगळे लोक, म्हणजे याच्यामध्ये भाजपला काही करायची गरजच उरलेली नाही आहे. या सगळ्या लोकांनी मिळून आता मोठ्या आंबट चेहऱ्यानं चर्चा सुरू केलेली आहे की राहुल गांधींनी आता त्यांचं नेतृत्व काही कामाचं नाही, इंडिया आघाडीत दुसरं नेतृत्व आलं पाहिजे, Congress मध्ये फूट पडणार का? हे दोन विषय फार मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही आवर्जून बिहारच्या निकालाच्या नंतर, म्हणजे 14 तारखेच्या नंतर, आता 10 दिवस व्हायला लागलेत ना, ह्या सगळे जे तथाकथित सो कॉल्ड लिब्रांडू <laughs> आजे जे पत्रकार आहेत, हे सगळे Khan market gang, Lutyens lobby, हे सगळे ज्या पद्धतीनं बोलायला लागलेत ना, त्याच्यातूनच ती मिरची किती झोंबलेली आहे बुडाला लक्षात घ्या. तुम्ही घोळ कसा आहे तुम्हाला मी सांगतो, वस्तुस्थिती काय आहे ते बघायचं नाही. शेखर गुप्ता सारख्यांनी ते प्रामाणिकपणे तेव्हा कबूलही केलं की आम्हाला दिसत होतं Congress चा पराभव होते, 2014ची गोष्ट आहे, पण ते आम्हाला कबूल करायचं नव्हतं. 2019ला त्या विजयावरती आणि ह्यांच्या पराभवावरती अजून एक शिक्कामोर्तब गेलं तरी ह्यांचे डोळे उघडले नाहीत. एक मात्र झालं, त्याच्यानंतर जे सनसनून संताप येऊन योगेंद्र यादव सारख्यांनी एक लेख लिहिला होता की Congress मस्ट डाय, Congress ने मर जाना चाहिए, Congress मेलीच पाहिजे. योगेंद्र यादवांचा लेख आहे. हे मी जे माझ्यावरती टीका करतात ना खाली येऊन आमच्याकडे बरेच जण हे सगळे लिब्रांडूंना हौस येते भुंकायची, त्यांना मी सांगू इच्छितो <laughs> हे माझं वाक्य नाहीये. योगेंद्र यादव म्हणलेत Congress मेलीच पाहिजे म्हणून. हे सगळे लोक आश्चर्य म्हणजे 2024च्या निवडणुकीच्या दरम्यान ह्यांना पुन्हा एकदा उचंबळून भरता आलं होतं की नाही नाही, राहुल गांधींचं नेतृत्व म्हणजे किती खतरनाक नेतृत्व आहे, 54-55 आमदारां खासदारांवरून 99 पर्यंत संख्या कशी गेली, राहुल गांधींचा हा नैतिक विजय कसा आहे. सुप्रिया श्रीनेत सारखी ती जी उठवळ त्यांची प्रवक्ती बाई आहे ना, तिचा एक Video तेव्हाचा त्यांच्या त्या काय त्यांचं जे सगळं ते सेक्शन चालत होते प्रचाराचं <clears throat> war room, त्याच्यातला तिचा एक Video आहे, असा हात वरती करून जिंकले आपण कसं हे केलं. Congress ला 99 खासदार निवडून आणता आले होते. त्याच्यानंतर लागोपाठ जे 4 सटासट मोठे पराभव झाले, हरियाणा आहे, Maharashtra आहे, Delhi आहे आणि त्याच्यानंतर चौथा आता बिहार आहे. लगेच एका वर्षभरातच हे पालटलं. आता ह्या सगळ्यांच्या 1.5 वर्षामध्ये म्हणजे लोकसभेचे निकाल लागले होते मे मध्ये, आणि त्याच्यानंतर आत्ता नोव्हेंबरमध्ये बिहारचा निकाल लागला की लगेच हे सगळे पालटले. जे सगळे Congress चं कौतुक करत होते, राहुल गांधीचं कौतुक करत होते, राहुल गांधींचं नेतृत्व कसं मोठं म्हणत होते, आता ते ह्यांनीच बातम्या सुरू केल्यात बरं का. आता पश्चिम बंगालमध्ये निवडणुकीनं तर ममता बॅनर्जींनी इंडिया आघाडीचं नेतृत्व कसं करावं, त्याच्यानंतर युपीमध्ये निवडणुकी तर अखिलेशचं नाव सुरू केलं. नशीब त्या स्टॅलिनचं नाव कोणी अजून घेतलं नाही. ते हिंदी आणि अहिंदी असा जो भेद आहे ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं स्टॅलिन त्या तुलनेमध्ये बाकीच्या भारतातल्या ह्याच लिब्रांडूंसाठी म्हणतो मी, परत भाजप आणि भाजपचे समर्थक सगळे बाजूला ठेवतो ह्याच्यातून, त्यांना ते नाव सोयीस्कर नाही. हे असं का होते तुम्ही लक्षात घ्या. 1989ला पहिल्यांदा Congress च्या विरोधामध्ये इतर सगळे अशी निवडणूक झाली आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा तो जो पूर्ण पॉइंट होता आपल्या भारतीय राजकारणाचा Congress विरोधात इतर, तो बदलला. 1990ला अडवाणींनी जी रथयात्रा काढली तेव्हापासून लालू प्रसाद यादवांनी ती रोखली, त्याच्यानंतर पाठिंबा काढून घेतला गेला VP सिंगचा, सरकार कोसळलं, चंद्रशेखर पंतप्रधान झाले, Congress ने पाठिंबा दिला. तो जो पॉइंट आहे ना की लालू प्रसाद यादव यांनी अडवाणींच्या रथयात्रेला रोखलं, समस्तीपूरला, बिहारमधली गोष्ट आहे, आणि त्याच्यानंतर त्या घटनेपासून पूर्णपणे भारतीय राजकारणाचा फोकस हा Congress विरुद्ध इतर असा बदलून भाजप विरुद्ध इतर सुरू झाला. आता ह्याच्यात घोळ काय होतो माहिती आहे का, की हे सर्वसामान्य लोकांची जी मांडणी आहे, लोक जी मत देत आहेत, भाजपने ज्या मोठ्या प्रमाणामध्ये पूर्णच्या पूर्ण सर्वसामान्य मतदारांना पलटवलेलं आहे, त्यांचं डोकं फिरवलेलं आहे, पूर्णपणे बदलून टाकलेलं आहे, अशा अर्थाने यांना वाटते फिरवलेलं, कारण की यांचे डोके फिरलेले. त्याच्यानंतर झालं असं घोळ की ह्यांना कायमस्वरूपी तेव्हा सुद्धा इंदिरा गांधींच्या विरोधामध्ये असे अंधविरोधक होते, आणीबाणी त्यांनी लादली, त्यांनी चूकच केली, त्याच्या विरोधात जायला पाहिजे, ही काही खोटी गोष्ट नाही, सगळे आम्ही आज सुद्धा त्याच्यावर टीका करतो. पण त्याच्यानंतर 80ला इंदिरा गांधी निवडून आल्या हे विसरता कसं? त्याच्यानंतर सुद्धा दुसरी समजा निवडणूक 84ची जी होती की सहानुभूतीची लाट होती, त्यांच्या अंत्ययात्रा ती दाखवल्या गेली होती, दूरदर्शन होती, ते कलश गावोगावी फिरवले होते, आपण समजू शकतो. पण 80ची तर निवडणूक तशी नव्हती ना. या सगळ्या सत्ताधारी तेव्हाच्या जनता पक्षाला नेस्तनाबूत करून लोकांनी इंदिराबाईंच्या हातामध्ये सत्ता का सोपवली? कारण की तो फोकस तोपर्यंत Congress विरुद्ध इतर असाच होता. 90च्या नंतरचा पूर्णपणे भारतीय राजकारणाचा बिंदू हा भाजप विरुद्ध इतर असा होऊन गेलेला आहे. आणि ह्या भानगडीमध्ये तुम्ही Congress चं किती कौतुक करा, त्या फुग्यामध्ये किती हवा भरा, तो फुगा आता फुगणार नाही खरंच. 91 पासूनच्या आजपर्यंतच्या तुम्ही सगळ्या सार्वत्रिक निवडणुका बघा, 91, 96, 98 लगेच झालेली, 99ची 2004 आहे, 2009 आहे, 2014 आहे, 2019 आहे, 2000 त्याच्यानंतर 24 आहे. 9 सलग निवडणुका तुम्ही तपासून पहा, एकाही निवडणुकीमध्ये Congress ला तर बहुमत नावाची गोष्टच नाही, पण जास्तीत जास्त 206 खासदार निवडून आणता आले. 2091ला 243 झाले होते आणि 2206 9ला दोनच अपवाद सोडले तर त्याच्या 200च्याही खाली आहेत खासदार. कशामुळे झाले हे? कारण की तो पक्ष हळूहळू झिजत झिजत संपत चाललेला. तो फुटणार नाही, मी तुम्हाला आता परत सांगतो. म्हणून आम्ही ते शीर्षक देत असताना Congress संपेल पण फुटू शकत नाही, कारण Congress च्या नेतृत्वाचा तिढा सुटू शकत नाही. कारण की ज्यांच्यामध्ये कर्तृत्व होतं ते शरद पवारांपर्यंत सगळे हळूहळू बाहेर गेले आणि तो विषय मिटला. एकूण तुम्ही शरद पवार बाहेर पडल्याच्या नंतर 99 नंतरचा तुम्ही मला एक नेता असा दाखवा Congress मधला, तो बळकट आहे, बलवान झालेला आहे, काहीतरी करू पाहतो आहे आणि त्याला राष्ट्रीय पातळीवरती काही ना काहीतरी किमान त्याला स्टँडिंग आहे किंवा त्याच्या राज्यामध्ये तरी तो काहीतरी करू शकतो. एक छोट्या राज्यातले आहेत, जसं अमरिंदर सिंग पंजाबपुरते होते, पण पंजाबमध्ये 13 खासदारांचं राज्य, पण त्यांनाही नंतर काय झालं त्यांचं सोडून द्या. जगनमोहन रेड्डी होते तेलंगणामध्ये, म्हणजे नंतर आंध्र प्रदेशमध्ये, ममता बॅनर्जी होत्या, शरद पवार होते. दोन नेतृत्व असे होते आहेत म्हणजे अजूनही Congress मध्ये, पण त्यांना ती हिंमत झाली नाही. एक सचिन पायलट राजस्थानमध्ये आणि DK Shivakumar आत्ता कर्नाटकातले जी भानगड चालू आहे त्याच्यामध्ये. पण ह्यांच्यामध्ये पक्ष फोडायची हिंमत नाहीये. पक्ष फोडणे म्हणजे नुसतीच फुटीरता असं नसतं, पुढचं तुम्हाला कर्तृत्व दाखवावं लागतं, लोकांमध्ये तुमच्या बाबतीतली विश्वासार्हता असावं लागते. राहुल गांधीचं नेतृत्व किती आणि काय नालायक आहे जाऊ द्या, तो वेगळा मुद्दा आहे. अरे पण त्याला पर्याय म्हणून दुसरं काय ते सांगा ना. आत्ता केरळमध्ये निवडणुका पुढच्या वर्षी आहेत आणि शशी थरूर यांचं नेतृत्व, शशी थरूर कसे विरोध करतात, पण शशी थरूर हे एका विशिष्ट क्लासपुरता नेता आहे. विशेषतः बौद्धिक पातळीवरती जे लोक वावरतात, काम करतात, वाचन करतात, लेखन करतात, परराष्ट्र धोरण, अर्थनीती याच्यावरती ते अप्रतिम बोलू शकतात. पण गाव पातळीपर्यंत जायचं, वस्ती तांड्यावरती जायचं, पक्ष संघटन वाढवायचं, तुमच्या बाबतीतलं एक मजबूत अशी भावना तयार करायची, ही कॅपॅसिटी, ही क्षमता शशी थरूर यांची नाही. गुलाम नबी आझाद बाहेर पडले, त्यांचं मर्यादित होतं त्या काश्मीरपुरतं. आजही ते बोलतात, पण प्रत्यक्षामध्ये ते पण असं जे सगळे G23 काय नाव आहे त्यांचं, ते सगळे बाहेर पडले, पण ह्यांचं तेवढी कपॅसिटी नाही आहे, क्षमता नाही आहे ह्यांची. मी तुम्हाला Maharashtra तलं उदाहरण सांगतो. मी हे का म्हणतोय की Congress संपेल पण फुटणार नाही, नेतृत्वाचा प्रश्न सुटणार नाही. Congress मधलं तुम्ही मला एक नाव असं सांगा की जो त्याच्या जीवावरती, Congress चा आत्ताचा नेता असलेला, तो त्याच्या जीवावरती त्याच्या जिल्ह्यात आमदार, खासदार, नगरपालिका, महानगरपालिका त्याच्या जीवावर निवडून आणू शकतो. त्याला बाकीचा कोणाचा पाठिंबा आहे की नाही वेगळी गोष्ट, एकही नाही. हे जे सगळे बोलतात ना, आजही हर्षवर्धन सपकाळ जे काही बोलतायत आणि त्याच्यानंतर वर्षा गायकवाड मुंबई प्रदेशचे अध्यक्ष, हे ह्यांच्या मनानं बोलत नाहीयेत, ह्यांची स्वतःची काहीच कपॅसिटी नाही, हे यांच्या जीवावरती ह्यांच्या वॉर्डातूनही निवडून येत नाहीत.
ही जी अडचण होऊन बसलेली Congress ची की नेतृत्व जे असं असायला पाहिजे होतं दुसऱ्या फळीचं, की ते किमान सगळीकडे पोहोचलेलं आहे, त्याची किमान काम करण्याची तयारी आहे, असं नेतृत्व शिल्लक नाही. त्याच्यामुळे Congress फुटेल कुठून? फुटण्यासाठी काहीतरी तर ताकद त्या नेत्यामध्ये असावी लागते. राहुल गांधीमध्ये नाही याचा अर्थ असा नाहीये की बाकीच्यामध्ये आहे म्हणून, ते तर बाकीचे अजूनही गये गुजरेत. सगळे बाजार बुणग्याचा नेता होऊन बसलेला आहे हा, तर त्याच्या विरोधामध्ये कोण बंड करणार आहे आणि काय करणार आहे, अशी परिस्थिती. ह्याच्यापेक्षा जिथे जिथे अशी पोकळी तयार होईल तिथे राष्ट्रीय जनता दलावरती कोणी किती टीका करू, आजही त्यांना त्यांची त्यांची मतं टक्केवारी तेवढीच आहे, कायम आहेत, ती गेलेली नाहीये. अरविंद केजरीवालच्या नावानं कोणी आम्ही टीका करू, पण अजूनही अरविंद केजरीवालांची मतं Delhi मधली पक्की आहेत. पंजाबमध्ये समजा पुढच्या निवडणुकीत त्यांचा पराभव आला तरी त्यांची मतं अजूनही पक्की आहेत. अखिलेश यादव त्यांची मतं पक्की आहेत, जागा कमी जास्त होत राहतात. आताही समजा या निवडणुकीमध्ये तामिळनाडूमध्ये स्टॅलिनचा पराभव होईल असं आपण गृहीत धरूच समजा, हे बाकीचे ओरडा आलेत म्हणून. पण तरी सुद्धा मी आत्ताच सांगतो, निकाल काही लागो तामिळनाडूचे, त्यांची त्यांची जी मतांची टक्केवारी ती पक्की जात नाही. केरळमधले जे पी विजयनच्या नेतृत्वाखालचा प्रादेशिक पक्षच म्हणून उरलेला असा जो डावा पक्ष आहे, त्यांची त्यांच्या स्वतःची जागा पक्की, भले या निवडणुकीत एखाद्या वेळेस त्यांचा पराभव होईल, मी उलट गृहीत धरतो असं होईल म्हणून. ममता बॅनर्जीची जागा पक्की आहे. हे जे सगळे नेते मी तुम्हाला सांगतो आज Congress च्या शिवायचे, भले ते Congress मधून बाहेर पडलेले असो किंवा दुसरे स्वतंत्र पक्षाचे असो, म्हणजे प्रादेशिक पक्षांचे असो, ह्या सगळ्यांनी त्यांचं त्यांचं एक काही ज्याला म्हणतो, आजही पराभव झाल्याच्या नंतर सुद्धा बिजू जनता दलाचे नवीन पटनायक आहेत, त्यांची त्यांची जागा म्हणजे त्यांच्या पक्षाची जागा पक्की आहे. असं Congress चं होत नाहीये. Congress चा असा एकही नेता सापडत नाहीये राज्य पातळीवरचा की त्यांना काहीतरी म्हणून तिथं काय म्हणता येईल त्याला की ते बांधून ठेवलेलं आहे लोक. मग असा जर नेताच नसेल तर Congress मध्ये फूट कशी पडणार? फूट पडायला किमान नेता तर पाहिजे. सचिन पायलट यांना संधी होती तेव्हा राजस्थानमध्ये, ती त्यांनी घेतली नाही, त्याचा कॉल काय व्हायचं ते झालं, पण त्यांना काही मुख्यमंत्री होताच नाही आलं. DK Shivakumar यांना संधी होती की मागच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेसच आधी Congress कडून कमिट करून घ्यायचं, कमिट होत नसेल तर नाद सोडायचा, Congress मधून बाहेर पडून भाजपच्या किंवा HD कुमारस्वामींच्या आधारानं काहीतरी वेगळी राजकीय वाटचाल करायची, त्यांनी ती केली नाही. आज Congress मधलं जे भांडण सुरू झालेलं आहे, 2.5 वर्षाच्या नंतर सत्ता काय नेतृत्वात बदल झाला पाहिजे, तो प्रत्यक्षात होताना दिसत नाही. पण हे नुसतंच धुमसत राहील, तुम्हाला मी सांगतो. हाच प्रकार छत्तीसगडमध्ये झाला होता, प्रत्यक्षात काहीच घडलं नाही. राजस्थानमध्ये झाला होता, काहीच घडलं नाही. हरियाणात झाला होता, काहीच घडलं नाही.
नेतृत्व बदल झाला नाही, त्याच्यामुळे समोरचा जो नेता फुटण्यासाठी म्हणून स्ट्रॉंग असावा लागतो. Congress मध्ये फार सरळ गोष्ट आहे, Delhi शी जो हायकमांडशी जो जुळवून घेतो, त्यांच्या पायाशी बसतो, त्याला त्याचे त्याचे काही तुकडे मिळतात फायद्याचे, आणि त्याच्या विरोधामध्ये जो असतो तो किती आरडाओरडा करत तरी त्याच्या शेवटी तितका त्याच्या जीव नसल्यामुळे तो फक्त भुंकत राहतो. नुसत्याच भुंकणारा कुत्रा जसा असतो तो प्रत्यक्ष काही करत नाही, आणि त्याला काहीतरी कोणीतरी भाकर तुकडा टाकलं की तो गपचूप बसतो. तसं हे करत काहीच नाही, करू काहीच शकत नाही. त्याच्यामुळे जो प्रश्न आता निर्माण झालेला आहे आणि हे सगळे जी चर्चा करतात की Congress फुटणार का, मी परत सांगतो, Congress फुटूच शकत नाही, कारण Congress मध्ये फुटाव असे नेतेच नाहीत. Congress संपत जाईल हळूहळू, जसं एकेका राज्यांमधून हळूहळू ते संपत चालले, मोर्चूत घातलेले झाडाला आणि ते झाड आता वाळत जाणार आहे, त्याला काहीच करता येऊ शकत नाही, तशातला प्रकार. राहुल गांधींच्या नेतृत्वाचं मोर्चूत Congress ला <laughs> घातलेलं आहे. बाकीच्या कुठल्याच फांद्यांमध्ये एवढी ताकद नाही की स्वतंत्रपणे रुजून विस्तारायची, त्याच्यामुळे ही शक्यता आहे. योगेंद्र यादव म्हणले तसंच Congress मस्ट डाय यांच्या म्हणण्यामुळे नाही, पण एकूण सगळी प्राप्त परिस्थिती पाहता हळूहळू Congress आकुंचित होत जाईल, हळूहळू संपत जाईल. या नेतृत्वाच्या नावाने फक्तच बोंबा मारतील पण प्रत्यक्षात काही करणार नाही. आणि याच्यातलं सरळ साधी गोष्ट आहे, पुढची जी पिढी आहे ज्याला काही राजकारणात करायचं आहे ते बिनधास्तपणे सरळ दुसरा जवळचा जो काही सोयीचा पक्ष असेल त्यांच्याकडे जातील, कारण की आता ते Congress मध्ये राहू शकत नाहीत, कारण Congress मध्ये त्यांना काही भवितव्य शिल्लक राहिलेलं नाही. छोट्या मोठ्या पातळीवरती किंवा बऱ्याचदा तर असं होऊ शकतं की सत्ताधाऱ्यांनाच काही लोक बाहेरून पाहिजे असतात, आपल्या पक्षातून जे काही करता येत नाही, अशा लोकांच्यासाठी म्हणून राहुल गांधींचा आरोप एका अर्थाने खरा आहे की सगळ्याच ठिकाणी भाजपचे संघाची माणसं घुसलीत, Congress मध्ये पण ते घुसलेले. Congress संपू शकेल पण फुटू शकत नाही, कारण नेतृत्वाचा तिढा सुटू शकत नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.